नमस्कार. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेमध्ये आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की जीवा आता नंदिनीकडे आलेला असतो. तेव्हा आता जीवा म्हणतो, प्लीज सॉरी नंदिनी, ऐक माझं. पण आता नंदिनी काही ऐकायला तयार नसते. नंदिनी म्हणते, हे बघा जीवा, मला तुमच्याकडून एकच उत्तर हवं आहे. तुम्हाला घटस्फोट हवा असेल ना तर मी एका पायावर घटस्फोट द्यायला तयार आहे, पण प्लीज तुम्ही मला खरं सांगा कोण आहे ती मुलगी के नावाची. मी तुमच्या डोक्यावर मी स्वतःहून अक्षदा टाकेल, पण तुम्ही मला सांगा. मी तुमचं लग्न लावून द्यायला तयार आहे. तुम्हाला जर कधी आपलं लग्न मान्य नसेल ना तर मी हे लग्न म्हणजे घटस्फोट द्यायला तयार आहे. तेव्हा जीवा म्हणतो, हे बघ नंदिनी, तू काय बोलते आहे, हे असं काही नाही आहे. अगं ऐक तू माझं, असं काही नाही आहे. पण नंदिनी काही ऐकायलाच तयार नसते. नंदिनीला काहीच ऐकायचं नसतं. नंदिनी म्हणते, तुमचं आणि त्या मिसकेचं लग्न लावून द्यायला मी तयार आहे, पण तुम्ही माझ्यासोबत असं वागतात ना, म्हणून मग मला घटस्फोट हवा आहे, मला नकोच आहे हे लग्न, ठेवायचंच नाही आहे. आता हे ऐकल्यावर जीवाला खूप मोठा धक्का बसतो. जीवा म्हणतो, नंदिनी तुझं काय चाललं आहे, ऐक ना तू माझं ऐकून तर घे, मला तुला असं एवढं बोलायचं नव्हतं गं, पण ते चुकून माझ्या तोंडून रागारागाने निघून गेलं, सॉरी, मला माफ कर. पण नंदिनी काही ऐकायला तयारच नसते. नंदिनी म्हणते, हे बघ जीवा, मला काही सांगू नकोस तू, मी तुझं आणि त्या मिसकेचं लग्न लावून द्यायला तयार आहे, तुमच्या दोघांच्या डोक्यावर अक्षदा टाकायला सुद्धा यायला तयार आहे, पण मला आता घटस्फोट दे. तुझ्या मनामध्ये आपलं लग्न तयार नसेल ना, लग्न मानायचं नाही आहे ना तर नको मान, पण घटस्फोट दे मला. हे घटस्फोटाचे कागद तयार केलेले आहे. नंतर आता हे ऐकून जीवाला खूप मोठा धक्का बसतो. तर आता जीवा नंदिनीला घटस्फोट देणार का आणि नंदिनी मिसकेचं आणि जीवाचं लग्न लावून देणार का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.